जुन्नर तालुक्यातील नारायणगाव जुन्नर मार्गावरील दरंदळेमळा येथे दिनांक चौदा मार्च रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास धनंजय दरंदळे यांच्या घराच्या अंगणात एकाच वेळी बिबट्याचे तीन बछडे आणि मादी फिरत असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आले आहे. त्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या या परिसरामध्ये बिबट्यांचा वावर वाढल्यामुळे जुन्नर रस्त्याला पहाटेच्या व सायंकाळच्या वेळी वॉकिंगला येणाऱ्या नागरिकांनी सावधानता बाळगावी असे आवाहन स्थानिक रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते सागर दरंदळे यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट अमर भागवत, Grahak Samachar.